समाज कल्याण मंत्र्याचा लागे ना पत्ता. 4 महिने झाले तरी पडे ना पत्ता. अरे 30% कोटा रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. 30% कोटा रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. साखळी कंत्राट पद्धत बंद झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. संजय शिरसाट, देवेंद्र फडणवीस, माधुरी मिसाळ, हर्षदीप कांबळे, हर्षदीप कांबळे. समाज कल्याण मंत्र्याचा लागे ना पत्ता. न्याय द्या, न्याय द्या, विद्यार्थ्यांना न्याय द्या. प्रसाद लाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. प्रसाद लाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, पुणे शहरातील शासकीय वसतिगृह युनिट 1 विश्रांतवाडी येथे विद्यार्थी वेगवेगळ्या न्यायिक मागण्यांसाठी दुसऱ्यांदा या ठिकाणी आंदोलनासाठी बसले आहेत. काय मागण्या आहेत तुमच्या आणि त्या काय कारणामुळे तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय?
माझं नाव एकता कांबळे. मी मोशीच्या गव्हर्नमेंट हॉस्टेलला राहते. मी ज्या भागातून येते तो खूप ग्रामीण भाग आहे आणि गेले 4 महिने झाला आम्हाला निर्वाह भत्ता मिळालेला नाहीये. आम्ही टोटल आमच्या 21 मागण्या आहेत, पण काही गोरगरीब विद्यार्थी असतात जे वसतिगृहामध्ये राहतात, शिकण्यासाठी एवढा लांबून येतात, त्यांना निर्वाह भत्ता वाढीचं फक्त गाजर दाखवलं गेलेलं आहे, पण भत्ता गेले 4 महिने अजून मिळालेला नाहीये. म्हणजे तुम्हाला इलेक्शनच्या टाइम मध्ये लाडकी बहिणीला द्यायला तुम्हाला दुप्पट भत्ता, दुप्पट बजेट आहे तुमच्याकडं, पण विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी तुमच्याकडे भत्ता नाही. जे SC ST आमदार आहेत, जे तिथं पार्लमेंटमध्ये बसलेत, त्यांनी फक्त काय खुर्च्या गरम करायला बसलेत का? म्हणजे तुमच्यासाठी इलेक्शनच्या अगोदर पैसे वाटायला आहेत. आता इलेक्शन जस्ट थोड्या आधी झालंय, म्हणजे मी स्वतः डोळ्यांनी बघितले की पैसे वाटले गेलेत. मग जर देशाचा कणा असलेला विद्यार्थी जर आज शिक्षणापासून वंचित राहिला तर काय अवस्था होणार आहे शिक्षणाची? जे गुंड, मवाली, गुन्हेगार लोक आहेत ते आज आपल्याला नेते म्हणून तिथं बसलेले दिसत आहेत. मग जे सुशिक्षित आहेत त्यांच्यासाठी नोकऱ्या नाहीयेत, मग त्यांनी करायचं काय समोर जाऊन? त्यांनी फक्त असं आंदोलनासाठी बसून आपला मूल्यवान वेळ जो त्यांनी शिक्षणासाठी दिलाच पाहिजे, स्वतःच्या प्रोग्रेससाठी दिला पाहिजे, देशाच्या डेव्हलपमेंटसाठी विचार करण्यात दिला पाहिजे, तो आंदोलन करण्यात घालवायचा आहे का? इतकी साधी सरळ मागणी आहे आमची. विद्यार्थ्यांकडे लक्ष द्या, समाज कल्याणचा जो निधी आहे तो समाज कल्याणना द्या, त्यांचा सेपरेट बजेट काढा, फक्त खुर्च्या गरम करत बसू नका. विद्यार्थ्यांचा विचार करा, देशाचा कणा असलेल्या पुढच्या भविष्याचा विचार करा. इतकंच आमची मागणी आहे.
तर पुढची भूमिका तुमची काय असणार आहे? कारण तुम्हाला आश्वासनही मिळालेलं आहे, तुम्ही पाठपुरावा पण कागदपत्रांनी, निवेदनाने सर्व प्रकारे केलेला आहे, तर तुमची आता पुढचं पाऊल काय असणार आहे?
या 23 मागण्यामधील ज्या मागण्या आयुक्त लेवलच्या असतील, सहाय्यक आयुक्तांच्या असतील, प्रादेशिकच्या असतील, त्या लेवलच्या मागण्या यांनी त्वरित मान्य करून विषय लवकरात लवकर मार्गी लावायचा प्रयत्न करायचा आहे. आणि ज्या आमच्या मागण्या शासन स्तरावरती धोरणात्मक आहेत, ती पॉलिसी लेवल चेंज करायचं आहे ना, त्यासाठी ह्यांचे प्रयत्न काहीच नाहीत.
ह्या मागण्या ह्या 40-45 वर्ष झालं हे शासन निर्णय परत परत तीच गंभीर प्रश्न उद्भवतात. म्हणून आमची मागणी आहे की जोपर्यंत हे शासन स्तरावरील योग्य कारवाई काही होत नाही तोपर्यंत हे आंदोलन माघार थांबणार नाही आणि थांबणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.